बघा कसा आहे निसर्ग. ते माणसातलं नाही, चल बघू शकता तुम्ही कसला चिखल आहे खतरनाक पैकी आज. ते पाटला. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉग मध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
ती मोठी छत्री आहे होय वीरेंद्र ही. हा डबल ह्याच मोठी आणाय माझी
तर आता आपल्या सोबत आहेत पाटील, मी आणि हो वीरेन पवार.
ग्रीन पवार.
तर आता आम्ही निघालोय कुठे, तर माळाला निघालोय, कारण की पाऊस तुम्ही बघू शकता, आम्ही छत्री घेऊन निघालोय, याचा अर्थ पाऊस खूप जास्त आहे. तर अजून
नाही, कमी आहे.
तिथे दाखव घेऊ पाहिले हप खाली बघ.
कमी आहे का? बघा इकडे थोडं थोडं पाणी आले, तर वर जाऊन बघू माळाला आपण किती पाणी आले, कसा काय विषय झालाय.
अहो हे जोर हे
चेतन वरच गेलाय.
गौरी खुरी वाटते मला सांग.
चेतन म्हणतोय की पाऊस लय जोरात आहे, त्यामुळं आपण वर जाऊन प्रत्यक्ष बघणार आहे काय काय विषय झालाय, नक्की कसं काय पाऊस झाला या आमचाच.
पडली बघ दाखव. इथं दाखव की
इथं पण तुम्ही बघू शकता, ही आमची वगळ वगळ म्हणजे त्याला नवीन नाव आहे, तुम्ही ऐकून कसं वाटत असेल.
डोंबाल खुरी काय आहे?
चपल्या नाही चालणार होय, लय चिखल आहे होय.
हातात नाही नाही हातात घ्यायचं
असू दे भाऊ, काहीतरी काय हातात नेऊ तिथं तिथं गेल्यावर भाऊ. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की पाऊस खूप जोरात झालाय. तर ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा तुम्ही, विषय हार्ड करून टाका आणि अर्धवट म्हणजे स्किप करू नका हो, म्हणजे असं पुढे पुढे
नाही नाही अर्धवट बघा.
पाणी बघायचं कसं चालू.
घेत जाऊन बघू नका.
कुठं
आणि तुम्ही पाटलांचा फोटोशूटचा ब्लॉग बघितला नाही का, नसाल बघितला तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथं जाऊन तुम्ही पाटलांचा ब्लॉग नक्की बघा.
कुणी
तर त्याची लिंक तुम्हाला खाली दिली, तिथं बघा तुम्ही जाऊन.
पुरी
पाटील एकदम हो नाद करतात, पाटील फोटोशूट करते ती.
माझ्या खाली
पाऊस बीस बघा, यो हे आमच्या ह्याचा घास आहे, गोटेबायचा घास आहे.
हा खरी धबधबाच की मग
विकेबायाची आठवण येते पावसाळ्यात, पण तो गडी गणपतीला येतोय का नाही काय माहित.
लस नाही पाडलं रे.
आता पावसाळा सुरू झाला, गणपती येणार, त्याला म्हणावं मुंबईवर नाही.
ते मला जागेवर असं बंद होतायचं.
बरं वीरेनला कशा तरी लयच मोठी आणलीस गडी. वीरेन एकदम वरचा आमच्यातलं सांगू तुम्हाला खरं म्हणजे लाजाळू लाजाळूचं तुम्ही झाड बघितलंय का, तसं ते हे कॅमेरा काढला तो त्यानं तोंड फिरावलं सगळं, त्याचं कामकाज ओके मध्ये होतं.
लाजाळू दाखवतो म्हणा माळावर गेलो चड्डीवाला म्हणा.
चड्डी यश होय र, आपण कशाला निघाली नक्की? यश कशाला निघाले सांगितलं नाहीस का तू?
अरे पाणी बघायला
गौरी सकाळी जर आला असतास ना, लय जोरात शूट झाला.
पाणी हा का सकाळी अरे कॉलेज होतं ना, कुठे जातो
इथं कसं
आणि पाणी
कॉलेजचं.
पडलं दाखव.
बघा पाणी असं डबकं बिबकं साठतात. गावाकडे तुम्ही यावं, गावाकडे तर तुम्हाला असं मुंबई बिंबई पुण्यामध्ये बसून असं निसर्ग अनुभवता येत नाही, त्यासाठी तुम्हाला अंकित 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 ब्लॉग बघत असला, अंकित म्हणाला का माझ्या बापाला ते, तर गावाकडे यावं लागतं. बघा असं सगळं म्हणजे कसं फील बघावं कसला होतो, हिरवगार निसर्ग.
थोड्याच वेळात तुम्हाला खोऱ्या कशा होते ते बी दाखवतो.
हा खोऱ्या बिऱ्या दाखवतो, काही चेतनच नाही पटवलं आम्हाला, तिकडं निघाले म्हणजे तुम्हाला असं पाणी वाहतं कसं कसं काय विषय असतो सगळं बघायला भेटेल.
मासा संपला असं
आलो आलो.
हा मी कुठून चालायचं, दिशा बदलते तिकडून जाते, कारण त्याची वावर तिकडे आहेत म्हणून.
दिशा बदलत होता इकडून.
आठवतीये.
<laughs> चला चला, हो का चिखल बघा कसला रस्त्याने असले.
आबा पॅन्ट वर केली पाहिजे.
कर कर पॅन्ट वर कर, मी तर मगाशी वर करून ठेवली. रावला अरे अरे
थोड्याच वेळात आपल्याला चप्पल सँडल काढायला लागणार आहे, हातात घ्यायला लागणार आहे.
चप्पल तुटली माझ्या
चप्पल लका लय चिखल आहे बघा. बैलांचं तुम्हाला पाय दिसते बघा, ही गुरांचं पाय आहेत, गुरांचं.
अरे आता आपण पाहू शकता, आता स्पार्क टिकल का ह्याचा सँडल टिकल का ते चप्पल टिकल बघू आपण.
हा हायटेज.
हा
हा बघू कशात निघते, पाण्यातनं कोण बाहेर निघते सगळ्यात आधी, ती आपण बघणार आहे.
बाहेर निघणार.
ए वीर थांब रे, काय होतंय आता आम्ही आलोया इथं अंधाराच्या वाड्यात आलोया.
अरे रमतोय
रवतंय <laughs> बघा पाणी बघ कसल्या वाड्याला. आपण अजून वर जायचं आपल्याला. त्या रस्त्याला चिखल बघा, पाय बघा कसला किती खाली जाते बघा पाय.
गौरव, तुला आठवतं का आपण साडीकडे
दगड दाखव
रवतंय ना काय खरोखर. हा हो, आम्ही बारका असताना बघा साडीकडून मासं पकडायचो,
साडीकडे मासं पकडायला?
बेडकी मास.
बेडकी मासं, कसलं मासं पकडा नाही, ती मोठं वालं मासं येत होतं तेव्हा.
नाही नाही बेडकी मास
अरे नाही खरोखर मोठं येत होतं यशा.
आणि तळायचं खायचं म्हणजे
हा तळायचो नाही, पकडून द्यायचो सोडून, पाठी तिकडे टाकायचो, काय पण करायचो. काय आम्हाला काम नसायचं तेव्हा.
रस्ता बघ कसला झाला.
रस्ता बघा तुम्ही मागं कसा दिसतो बघा रस्ता, चिखलच चिखल झालाय रस्त्यानं. तिकडं जंगल, मग चिखल का चिखल झालाय बघा.
चिक्कुल नाही, चिक्कुल नाही, चिक्कल. चलो
इथं बघा, बघू शकता तुम्ही कसला चिखल आहे खतरनाक पैकी. आता असल्या चिखलात यश निघालाय. हा मी पण त्यात चिखल.
आता काय पर्याय नाही, इकडं वावर आणि इकडे चिक्कल, यातनच तर जायचं.
धुकं बघा कसं आलं दिसते का डोंगरावर धुकं आलंय बघा. ते डोंगराच्या पायथ्याला जायचं आपल्याला. चिखल खंडी बरे, असा चिखलात ना पाय रवत रवत जावं लागते, गुडघ्या इतकं पाय रवते ती. खतरनाक काम झालंय. असं बघायला मजा येते होय, पण फिरायला मजा येते. आलो की थांब आलो. इथनं पळाय पण ना चिपळे उठतेली घरचे तर आधी वराडते ते म्हणते ती कपडे नाहीत आणि तू पावसाची वाळ ना आणि तू 50-50 कपडे बदलतोयस. इकडून जातो वावरात नवायचं बघू अंगाशी.
हातात घेऊ तिथनं जायचं, चिखलातनं जायचं.
आव काय चाल तिकडून जायचं होय, चिखलात जायचं होय. हे विरण कुठं म्हणून जायचं पाण्यात नव्हे नको
अरे हे ह्याचे चप्पल तुटल म्हणून म्हणतोय ते. नाही
नाही तिकडून, इकडून चिखलात ना जायचं, सुट्टी नाही. येतो चालत आम्ही चिखलात जाणार.
हा अरे चल पोरा, हे विरोधात चल की.
पाणी बघ असलंय खतरनाक आहे. चला रे नको ती मानतात ना नाही चल.
अरे अबे
बघा शेवटी यशने सँडल काढला आणि हातात घेतला, पर्याय नाही.
आमचा स्पार्क नवीन आहे,
हा नवीन स्पार्क आहे. आपण आता चिखलात म्हणजे पुढं लय चिखल आहे अजूनच, त्यामुळे त्यानं सँडल हात काढून घेतलाय चिखल. आपण साहिलची विहीर बघत आहात, ही आहे का नाही साहिलची विहीर आहे. विहिरीने वाडा एकच झालाय बघा, कसं भरली बघा विहीर, भरून वाहती इकडे सगळं तळ साठलं या. पुढं नको जायला, रिक्स नको. आपण आजकाल सोशल मीडियावर व्हिडिओ बघतो, मग रिक्स नाही घ्यायची.
डायलॉग फेमस आहे.
हा चला चला, आता आपण पोचतोय बघा थोड्याच अंतरावर चेतन आपल्याला दिसल, म्हणजे जवळच आहे. काय आम्हा आलो पाहिजे, चप्पल धुतली पाहिजे बघा. अशी जर अशी बाकी तुटायसारखी अवस्था होईल तिची, कशी तरी जपून जपून वापरतोय. I I I आयो, छत्री अडकली का काट्यात माझी.
ती बरं करा.
हा चला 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 चला, पाणी पाणी होगा आज तो, पाणी ही पाणी.
ते पॉईंट टाकला मी राजूवर. खैराच झाड कधी बघितले का? एवढंच असेल मग. हो हो फुर्री.
तर मित्रांनो फायनली आपण आता वीरांच्या ओव्हरपासून पुढे आलो या. तिथं तुम्ही बघू शकता किती पाऊस आहे, किती पाणी आहे. बघा प्रेशर, बघा प्रेशर. चुकून मोबाईल पडला तर माझी शिवाय पडतेली. मला लई दाखवत नाही तुम्हाला, पुढे जाऊन दाखवतो. तिथं पाणी बघा किती खोल. I I I, गुडघ्यात का पाणी बघा, इथंच वाटच लागते, चालाय पण येणार नीट. आय हे यशने साईड हातात घेतला या. नाही होत मला काय, तुम्ही नका टेन्शन घेऊ. पोरांना दाखवलं पाहिजे कसं काय असतं गावाकडचं वातावरण. म्हणजे माणसं गावाला राहिलाय त्याला ना. बघा कसं आहे निसर्ग, असं लागतं बघा, पाणीच पाणी नुसतं दरोळा. इकडे बघा कसा व्हिडिओ, तो व्हिडिओ तुम्ही बघत राहा नुसतं, काय धबधबा वाहतो यो. तरी अजून आपल्याला वर जायचं, खोरी बघाय कशी असते विषय तुम्हाला दाखवतो नक्की. Maparwadi गाव काय चीज आहे, म्हणजे गाव सगळीच जोरात असते तो, मापरवाडीच नाही सगळीच गावं जोरात असते. गावाकडे लय मजा असते, गाव म्हणजे गावच असतं, गावाची ओढ म्हणजे गावाच्या माणसांना माहिती असते काय असते. थांबा आलो. पाटील काय होतंय? ओ टाकला दगड आईच्या गावात पाहिजे, माझ्या अंगावर टाकते त्यांना टाकते, काय कळत नव्हतं. चला चला पुढे जाऊ. आईला काटाच नाही इकडे, त्या मग छत्री अडकते आपली, छत्री फाटून नाही तर घरची मला फाडत्याल. होय होय, तिथं जर तुम्ही बघायला ना आता तुम्हाला दाखवतो ती कसं वाचतंय ते तुम्ही फक्त बघा. हो इथं बघा, इथनं आता तिकडून आपण शॉर्ट बघितला ना जो, तो तिकडे पाणी पडत होतो. आता ये शॉर्ट बघा, इथं पण कुठं काय पाणी आहे, पिंढरीच्या वर पाणी जातं का. हा कसं आहे दिसतंय कसं, मग बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला का कसा विषय बघा. अग ग ग ग नुसतं राड आहे. या भेटाय कधीतरी गावाला इकडे पावसाळ्यात गाव फिराय मजा लय असते. मला पॅन्ट वर करू दे, थांब. पाणीच पाणी हो गा. आया आया चेतन पवार, अशा रीतीने आपल्या चेतन पवार यांची एंट्री झळकेमध्ये झाली ब्लॉग मध्ये. हा कसं पाणी पाणी कसं वाट
रे.
कसं आहे? आता पाणी बघा, पाणी नुसतं पाणी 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 पाणी.
<laughs>
इथनं बघा, मग अशी बघितलं आपण.
बस किती
नको आणखी 2 मिनिट, 2 मिनिट थांबा, आलो. हो काही झाड तुम्हाला दाखवतो, झाड दाखवायसाठी तुम्हाला थांबवली. झाड बघा, बाबळीच झाड आहे, चेतनचं झाड आहे, सगळं डॅम चेतनचं आहे. तर अर्ध बघा कसं पाण्यात गेलं झाड. आपण डॅमाच्या वर आलो आता, इथं जायचं आपल्याला, खोरीकडे जायचं. बघाय विषय काय, झाड बघा कसलं सुंदर दिसतंय.
कसं काय मंडळी, अहो गावाकडे कसं असतं विषय माहिती आहे का, असं निसर्ग बिसर्ग म्हटलं का नाही, सुंदर हवा, स्वच्छ हवा, लय खतरनाक काम आहे. तिकडं खुरी वाहते, तुम्हाला दिसते का नाही काय माहीत, पण आपण तिकडे जाणार आहे. तिथनं मला डोळ्याने दिसते, कॅमेऱ्यात काय माहीत दिसते का नाही, पण लय भारी. म्हणजे मुंबईला जी माणसं आहेत का नाही, म्हणजे आपल्याकडची गावाकडची म्हणा, परत तुमच्या तिकडची कुठली असतील माणसं, त्यांना आपण हा व्हिडिओ दाखवून काय दाखवतो की म्हणजे इकडं काय चाललंय, आपल्या हे भागात काय असतं. म्हणजे आपलं जे गाव असतं का नाही, गाव गावच असतं. म्हणजे किती गावाकडे ओढ असती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. इकडं बघा तुम्ही आता बाबळ बघितली, ही बाबळ बघा किती जवळ बघा, ही चेतनची बाबळ आहे. म्हणजे चेतनचा डॅम, चेतनची वावर हे येत ना, त्यामध्ये त्याचा डॅम म्हणतात ते चेतनचा डॅम. आता आवाज येतोय का पाखरांचा तुम्हाला सांगा, तिथं घरटी येते चिमण्यांची. इकडं बघा धुकं, मागं बघा धुकं कसं आहे, लय जोरात आहे हो. बघा तुम्हाला पक्ष्यांचं मी झूम करून दाखवतो बॅक कॅमेऱ्यानं, कसं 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 काय. हो का पक्षी दिसतंय का तुम्हाला पक्षी? बघा असं असतं. हे बघा मच्छरांची अंडी कुणी बघितलं का आजपर्यंत, कुणी बघितलं तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओ मध्ये दाखवतो कशी आहेत
मच्छरीचे नसतील, आळीच्या.
नाही मच्छरांची,
मच्छरांची बघ, मच्छरांची नाही तर आळ्यांची कशाची काय माहित, मच्छरांचीच आहेत वाटतं, मच्छरांचीच आहेत बघा.
नाही मच्छरांचीच आहे. मोजली आता सध्या म्हणाय फक्त म्हण.
मुजली होय. तर मित्रांनो तुम्हाला आता सांगायचीच, यश म्हणला मुजली म्हणजे आता आपण ज्या ठिकाणी आलोय ना, म्हणजे आमच्याच गावाच्या वर आहे, तर ह्या डोंगराच्या पायथ्याशी, तर तिकडं आंधळा देवीचं मंदिर आहे. तर या मंदिरातनं म्हणजे असं पूर्वीचे लोक आम्हाला सांगतात की तिथं आंधळा देवीची न्हाणी होती, म्हणजे स्नानगृह म्हणतात ना ती, त्या प्रकारे इथं होतं. तर ते सगळं तुम्ही बघू शकता गाळ आला या इथं बघा होतं मांडव खोडं खेळा म्हणते ती. तर आता आपण इथनं पुढे जाणार आहे, तर पुढे डॅम आहे, डॅममध्ये तुम्हाला दाखवतो कसा डॅम आहे. आता तिथं बांधकाम झालं या, मस्त पैकी त्यात पाणी बिणी आलं या. तर बघा शेवटपर्यंत. ते परवा 15 झाले ना, आज पाऊस पडलाय. तसं नाही, बांधकामाचं काम आदले दिवसात चालू चाललेलं, म्हणजे बांधकामाचं काम लय दिवसात चाललेलं, पण आता तिथं पूर्ण झालंय. आणि शेवटी पहिलं उद्घाटन ते झालंय पावसानं, म्हणजे बंधारा व्हायला लागलाय आपला.
इथले काढ डोळा.
कसा बघा एकदम व्हिडिओ आलाय खटमध्ये. पाहू शकता हा बंधारा आहे, आता आम्ही जो बोललेलो तो हा बंधारा आहे. ती बघा पोरं खेळतात, मी आता वरनं चालत बघा आता. तर आता तुम्ही बघितलं हे बंधारा, तिथं बघा दिसतं, तिथं पण जातो आपण बघायसाठी. तुमच्यासाठी मी सगळं दाखवतो या. धुकं दिसतंय का तुम्हाला डोंगराच्या पायथ्याला? बघा आपण आलोय, धुकं आहे मस्त पैकी धुकं आहे.
जायचं का मोर?
मोऱ्या होय नको मोऱ्या, यायचं तरी जेव्हा पाऊस पाऊस येतो या.
वार कुठला आहे?
वार गुरुवार.
गुरुवारी वेळेस जायचोय
मग
तेच म्हणतोय मी.
सदन,
जाऊ की.
किती वाजले? किती वाजले? चल दमान दमान जा.
चालतंय जाऊ मोऱ्यावर जाऊ आता. आता विषय हार्ड करून टाक, नियोजन बदली.
नियोजन बदली.
यश काय म्हणतोयस?
ये झाला मी ते पाण्यात तयार.
पाण्यात बघा यश तयार झाला, दिसतोय का तुम्हाला इथनं व्हिडिओ?
मैत्रिणीचा येस आहे.
यशची मैत्रिणीचा यश होय.
नाव माहिती काय?
यस काय नाव आहे?
आहार.
जायचं कॅन्सल झालंय, कारण की यश जाऊन वर जातो आणि ओटीचा नारळ खातो. <laughs> नारळ चोर वाळकं खोबरं खातोय.
वाळक खोबरं.
तुम्ही खाल्लं नाही होय अंगाला.
<laughs> लका काय लका यश पाऊस यायला लागला. ए पाऊस येतोय. तालाची आता आपण निघाले ताल उतरायच्या पहिलं मला मग बोलतो तालाची खुरी, तालाची खुरी बघा निघाली. पाणी बघा इथनं पाण्यातनं बिण्यातनं जाता लागतंय. तालाची खुरी बघायला जायचंय. चला मला दाखवतो तालाची खुरी म्हणजे काय विषय तो. जी खुरी दिसते ना त्यालाच म्हणतात ती ती खुरी. भाऊ बघा तिकडून आवाज येते आम्हाला. शेरड म्हणजे भाऊंची गुरं पण इकडेच आहेत, म्हणजे यश पाटलांची गुरं आपल्या. <laughs> बघा तिथं असं बसते ती. ए छत्री खाली खाली काय का तरू कोणाचं गाणं वाजतंय?
बोलू.
गाणं लागतोय नाही, गाणं कोणाचं वाजतंय?
मी म्हण
तर पाऊस चालू राहिला ना तरी खोरी जोरात व्हायला. मग आपण तुम्हाला दाखवतो खोरी कशी वाहते. 10-15 मिनिटं अजून असं कंटिन्यू पाऊस पडला का नाही, पाणीच पाणी येईल. काय ओल आहे ना?
बस.
बस बस बस. ही खुरी बघा, ही आपण जी बघा ती खुरी हे वरण वाहती बघा, तिकडून येते वाहत, तिकडून इकडून अशी येते खाली.
कोण
याची याची बघ, याची मस्ती करते छत्रीची आणि मोडली बघा त्यानं.
अच्छा
भाऊ तिकडेच उभे आहेत बघ, भावांना म्हणा छत्री मोडली.
उडवते पाणी.
पाणी उडवते दुसऱ्यांच्या अंगावर. माझा हात बिझ झाला तुम्हाला ब्लॉग बनवता बनवता. हा यश काय होते, जुडते का?
कुठले?
<laughs> कुणाचं काय तर कुणाचं काय. पाटील छत्री रिपेअर करतात बघा, देशी जुगाड लावते ती, त्याला हाण मारून नीट करते ती. हा बसते का?
हा, काय वाचणार
नाही बसणार, अरे नाही बसणार, जाऊ दे.
अरे थांबे. किती वाजता
अरे कशी तरी तिनं जॉईंट केली बघा, असा कलाकार आहे आमच्या इकडं.
फिरा बघ एकदा.
<laughs> नको नको, तुटल तुटल तुटल.
नाही देत.
बस कंडक्टरला देते रे चित्ते घेऊन.
एसटी मध्ये चिटली तुझी गाडी काय पण गाडी यश काय म्हणते चेतन कंडक्टर येते.
कंडक्टरला देते.
नाही काढा बाबा.
आता आपण पोहोचलो चिरमनळी मध्ये, नळवी. हा
तो किती होता?
आम्ही इथं व्हिडिओ काढतो.
थांब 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 थांब, धबधबा दाखवते मला कसा धबधबा आहे. तर आता तुम्हाला दाखवतो मी चिरमनळी पसला धबधबा म्हणजे कसा आहे बघा, कसं आहे. बॅक कॅमेरा दाखवतो.
कुठलं तरी चालू.
पाटील निघालात खाली. पाटील अहो पडचल. डक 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 उतरून खाली आली, कसं वाटतंय पाटला? आता आम्ही घरी निघालोय. आता बघू पुढं पुढच्या ब्लॉग मध्ये आता भेटू आपण. धबधबा बिबधबा बघितला, कसं आहे आमचं गाव Maparwadi. तुमचं गाव पण असंच आहे, सगळ्यांचं गाव अशी असते ती. आईच्या गावात विरेंच्या डॅम पासून आपण निघालोय. वन वन वटात गुलाबी पाणी आलं का विहिरीला? विहिरींची विहिरीला नळ कडं नको आईच्या गावात पाय. थांबा तुम्हाला दाखवतो. म्हटला काय म्हणला?
पोवायचं का?
नाही, आजारी पडेल रे, मग काय नाही. बघा पाणी बघा कसं बाहेरनं पाणी पडतंय आज बाहेरनं.
अरे काय नळात काय कोंबले रे ते?
कसं हे विहिरींची नवीन विहीर. विकी भैया विहीर बघ, विहीर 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 विहीर.
काढ की एवढं. बेडकाची जोड्या बघ तिथे एक आणि तिथे दोन.
कुठे जोड्या माझी सना?
ओके.
हा दिसल्या दिसल्या, बेडक बेडक. पाऊस लागतोय का कसं? नळ बाहेरनं पाणी येतंय का विशेष आहे.
वडाची
हे फोटो फोटो हो, पाणी हो बघा हो, कसं कसं पाणी हे पडतंय पावसाचं.
अरे किती मोड
चला वाड्यात जाऊ चालत.
हो आपलं.
तर मित्रांनो आत्ता आम्ही निघालोय वड्यातून.
वाड्यात.
मला पॅन्ट वर घेतली पाहिजे. यश हा हो यश लय दिसान झाली या भेट. रोहती पाहिला का रोहती ना? अयो.